ठाण्यातल्या आपण देवी दर्शन करतोय, त्यातलं पहिल्या देवीचं दर्शन घेऊया. वैष्णोदेवी मित्र मंडळ, कोलबाड रोड. नवरात्र उत्सव चालू झालेले आहे. आज आहे दिवस पहिला दोन हजार पंचवीस नवरात्र उत्सव. बघा, अजून माझ्या बरोबर आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ठाण्याच्या नवरात्र उत्सव बघणार आहोत. आपल्या चॅनलवरती पाच ते सहा व्हिडिओ नवरात्र उत्सव आगमनाचे परेल वर्कशॉपचे आलेले आहेत. तसेच दुर्गदुर्गेश्वरी ठाण्याची देवी तो सुद्धा व्हिडिओ आलेले आहेत. अजूनही तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. या व्हिडिओमध्ये आपण ठाण्याच्या देवी देवतांना बघूया. या या व्हिडिओला कंटिन्यू करूया. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला
सबस्क्राईब करा.
मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना मन मोहन मुनि सुतकारी, शतकोटी देवी जमाचे उच्चारी. स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेशं महाराज्यमाधिपत्यं समदपर्याः.
म्हणजे आज आहे नवरात्रीचा दिवस दुसरा आणि कलर कॉम्बिनेशन मध्ये कलर आहे रेड. आपण नवरात्रीच्या उत्सवाच्या निमित्ताने आलोय ठाण्याचे देवी दर्शन करायला. आता आपण समता नगरा या समता नगर देवी या दर्शन घेऊया. घट बसवलंय, देवीची आरती चालू आहे.
जगदंबे
ते अखंड देव ठेवली जाते नवरात्रीचे दहा दिवस. नगरला आजूबाजूला बघा अशी काय मस्त सजावट आहे, रोषणाई केलेली आहे. अशी काय बघा सजावट आहे. इथे गार्डन आहे आणि गार्डन मध्ये स्थायिक आहे समता नगर मध्ये देवीचं स्थान.
महिषासुर मार्यो नर नारी रूपे नर नारी रूपे या सगळे माओ जय जय मा जगदंबे जय जय मा जगदंबे भवानी महादुर्गा जगदंबे जगदंबे
वर्तकनगर मध्ये आपण आलेलो आहोत. तिथे छान असा देवीचा उत्सव साजरा केला जातो नवरात्री. या पुढे जाऊन बघूया. मेन रोड पासून भरपूर अशी लाइटिंग केलेली आहे आतमध्ये. या पुढे देवीचं दर्शन घेऊया. बघा, शास्त्री नगरची माऊली असा सुंदर आहे देवीचं रूप आहे. बघा, घट बसलेले आहेत आणि सुंदर आईचं देवीचं रूप. शास्त्री नगरची माऊली. आजूबाजूचा मंदिर परिसर बघा, मस्त अशी सजावट, वरती लाईटचं तोरण सुद्धा आहे. आणि आता काय बाजू आजूबाजूचा परिसर. शास्त्री नगरची माऊली. शास्त्री नगरची देवी बघून झाली. आता आपण आलो ठाण्याला वेस्टला शिवाजीनगरला. छान अशी सजावट केलेली आहे. आज जाऊन देवीचं दर्शन घेऊया. शिवाई आपण आलो आहोत शिवाजीनगरची देवी, सुंदर असं देवीचं रूप. जरा झूम करून दाखवतो. कोणाला ओटी वगैरे भरायची असेल तर असं काय आहे इथे भरू शकतो. आणि आता देवीची आरती झालेली आहे आणि बघा अशी काय सजावट झालेली आहे. असं काय मंडपाचा भाग बघा, मस्त असे देवीचं रूप, शिवाजीनगरची आई. वा,
बघ समोर तिथे तिथे लाईट.
सुंदर देवीचं मंदिर आणि आजूबाजूचा आरास.
अरे तो देतोय ना.
बोला अंबे माते की जय. वर्तकनगरची आई माऊली, सुंदर असं आईचं देवी असुराचा नाश करते आणि सिंहावरती रूढ झालेली आहे. सुंदर आईचं देवीचं दर्शन. आता अश्व शस्त्र वस्त्र. आज आहे दिवस दुसरा. रेड कलरची साडी देवीने परिधान केली आहे.
म्हणजे आपली आता चौथी देवी आहे. आता आपण आज खोपडे आहे, म्हणजे खोपडे तीन चार देवी आहेत, त्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. त्या व्हिडिओ मध्ये शेवट पण बघूया. सुंदर असं आई देवीचं रूप जर तुम्ही बघाल तर ही मोरावर वाहन आहे, मोर, मोरावरती ही विराजमान झालेली सुंदर असं देवीचं रूप. नवरात्र दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने म्हणजे तुम्हाला ठाण्यातल्या देवी दर्शन घडवण्याचा प्रयत्न करणार. आवडेल नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मोरावरती वाहन आरूढ झालेली ही अंबे माता, सुंदर असं देवीचं रूप. अष्टभुजा देवी. खोपट शिवसेना शाखा, खोपट शिवसेना शाखेची आई माऊली, सुंदर आईचं रूप. पूजेची मूर्ती सुद्धा आहे आणि आई जगदंबेची मूर्ती, अष्टभुजा, खोपट शिवसेना शाखा, सुंदर असं देवीचं रूप. असे काय कार्यक्रम असणार आहेत आठ दहा दिवसामध्ये. आज सध्या आरती चालू आहे, वाजले साडेआठ. सुंदर असं देवीचं दर्शन. कोकणमध्ये अजून एक देवी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ वाघावरती स्थापित झालेली आहे, विराजमान झालेली आहे. अंबे माते की जय. बाजूची आरास आर्टिफिशियल फुलं आहे त्यांनी केलेली आहे. सुंदर असं आईचं रूप.
तू सदा तू उभी राही ग.
आल्या संकटी माझ्या पाठीशी सदा.